मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय हे सातारा शहरातील एक नामांकित महाविद्यालय असून या महाविद्यालयाने अनेक खेळांमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उत्तुंग भरारी मारली आहे. खेळाची परंपरा कायम राखत आर्चरी खेळामध्ये राष्ट्रीय स्पर्धेत तीन सुवर्णपदक मिळवले आहेत. गुजरात येथे शासकीय शालेय राष्ट्रीय आर्चरी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयातील कुमारी आदिती स्वामी, कुमारी प्रांजल वाईकर, स्वराज जंगम यांनी राष्ट्रीय स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवून एल बी एस कॉलेजने महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या खेळाडूंना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर व्ही शेजवळ यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. प्राध्यापक मेजर मोहन वीरकर, डॉक्टर विकास जाधव, प्राध्यापक शिरीष ननावरे आणि श्री प्रवीण सावंत, शिवशंकर चोराटे यांचे मार्गदर्शन लाभले. या खेळाडूंचे महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक यांनी अभिनंदन केले. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय अभयकुमार साळुंखे, सचिव प्राचार्य माननीय सौ शुभांगी गावडे आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री कौस्तुभ गावडे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अशोक तवर, ज्युनियर विभाग प्रमुख सौ व्ही एस शिंदे आणि प्राध्यापक सुनील शिंदे तसेच सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांनी सर्व खेळाडूंच्या उत्तुंग यशासाठी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्व खेळाडूंचा आणि टीम मॅनेजर प्राध्यापक श्री ननावरे यांचा मानाचा फेटा बांधून माननीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ यांनी सत्कार केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.